नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. Ahmednagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा यांनी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मोठे प्रयत्न केले. वेळप्रसंगी कठोर निर्णयही घेतले. त्यांना जिल्ह्यात काय अनुभव आला ते आपण जाणून घेऊयात.
इश्यू होता ते पांगरमलचे प्रकरण झाले होते, जिथे आपला 15 एक लोक मरण पावलेले आहे. त्यानंतर या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर जे आम्हाला सुरुवातीला जे आपण रिव्ह्यू घेतला, त्यानंतर जसं जसं आपल्याला माहिती मिळत गेली त्या आधारावर जे आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जे मोठी प्रॉब्लेम होती ते होती इथे दरोडाची. क्राईमच्या अँगलने जर म्हटलं तर सर्वात मोठी प्रॉब्लेम आपल्याकडे दरोडा, आणि दरोडा पण ते सिरियस प्रकारचे दरोडा, जसं दरोडा विथ मर्डर, दरोडा विथ रेप, अशा प्रकारचे आपल्या जिल्ह्याची मागील जे आहे हिस्ट्री राहिलेली आहे. त्यानंतर दरोडानंतर इतर रॉबरी आणि प्रॉपर्टी ऑफेन्सेस जसं चोरी, घरफोडी अशा प्रकारचे खूप जास्त या जिल्ह्यामध्ये केसेस होतात. त्यानंतर बॉडी ऑफेन्सेसमध्ये पण आपला जिल्हा जे आहे खूप जास्त आहे. मर्डर वगैरे मी म्हणणार नाही की मर्डर जे आहे जसं दुसऱ्या जिल्ह्याचे कम्पेअर केला, जसं यवतमाळचे कम्पेअर केला किंवा आणखी मी नागपूर वगैरेमध्ये काम केलं त्यांच्यापेक्षा मर्डरचे गुन्हे कमी आहे, परंतु बाकीचे जसं 307 आहे, 326 आहे, 324 आहे, हे खूप जास्त प्रमाणात आहे. त्यानंतर आपण जर लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने बघितलं तर लॉ अँड ऑर्डर या जिल्हा आतापर्यंत जिथे मी काम केलं सर्वात जास्त लॉ अँड ऑर्डर या जिल्ह्यामध्ये आम्हाला फेस करावा लागला. त्यांच्यामध्ये पाणीबद्दलचे आंदोलन, शेतकरी आंदोलन, दूधचे दरवाढीचे आंदोलन अशा प्रकारचे जे आहे जे की आम्ही यवतमाळ वगैरेमध्ये कधीही पाहिलं नव्हता की दूधबद्दलचे काही आंदोलन आहे त्यासाठी रस्ता रोको होत होता, मोर्चा निघत होता, धरणे होत होता किंवा रोडवर जाणारे गाडीला अडवून त्यांचे दूध ओतून द्यायचे, दगडफेक व्हायचे, असे प्रकारची आम्ही म्हणजे इव्हन नाशिकमध्ये मी काम करताना हे सर्व गोष्टी नाही पाहिलं होतं. म्हणजे मी SDPO Nashik होतो 2000 मध्ये आपला 9 ते 10च्या दरम्यान, परंतु अशा प्रकारचे हे जे आंदोलन आहे ते पाहिलं नाही. त्यानंतर इथे जे दुसरी आहे की प्रत्येक गोष्टीला जे आहे ते त्यासाठी निवेदन देण्याची इथे एक थोडी परंपरासारखी आहे की कुठल्याही गोष्टी असला, इव्हन जिल्ह्याच्या बाहेरचे पण इन्सिडेंट असला तर लगेच लोक निवेदन देण्यासाठी येतात, त्यासाठी मोर्चा काढतात, त्यासाठी जे आहे रस्ता रोको वगैरे करतात, अशा प्रकारचे आता इथे जिल्ह्यामध्ये परंपरा आहे. त्यामुळे पोलीसला जे आहे ते यांच्या पण समोर दर दिवशी जावं लागतं. तिसरी जी गोष्टी आहे की आपल्याकडे म्हणजे विश्वप्रसिद्ध दोन रिलिजियस इन्स्टिट्यूशन आहे, शिर्डी आणि शनी शिंगणापूरचे. तिथे VVIP दररोज येणे जाणे चालू असतात आणि त्यांच्यामुळे पण पोलीस डिपार्टमेंटला जे आहे बरेच वेळ त्यांच्यामध्ये द्यावा लागतो आणि त्यांच्यामध्ये बरेच मॅनपॉवरचे वापर करावा लागतो. ते हे तीन जे आहे, क्राईमचे अँगल मी सांगितलं, लॉ अँड ऑर्डरचे सांगितलं आणि हे रिलिजियस इन्स्टिट्यूशन असल्यामुळे VVIP व्हिजिटचे आहे आणि बाहेरचे लोक आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प्रत्येक दिवशी कमीत कमी 1 ते 2 लाख लोक प्रत्येक दिवशी आउटसायडर येतात आणि त्यांच्या आडमध्ये बरेच वेळ गुन्हेगार जे आहे दुसऱ्या राज्यातून येतात आणि आपल्याकडे गुन्हेगारी म्हणजे गुन्हा करतात आणि परत निघून जातात. आणि यांच्यामध्ये विशेष करून शिर्डी असेल, आपलं नगरचे आहे, अशा प्रकारची आहे. तर हे सर्व गोष्टी समोर जाण्यासाठी आपलं जिल्ह्यामध्ये जे मनुष्यबल आहे ते फार कमी आहे असा आमच्या अभ्यासमध्ये निष्कर्ष निघालेला आहे आणि याच आधारावर आम्ही शासनाला प्रस्ताव पण सादर केला. शासनाला प्रस्ताव सादरमध्ये आपण जे आहे नाशिक आणि जळगाव यांचे असे कंपॅरिझन करून चार्ट दिलेले आहे. जसं आपण नाशिक ग्रामीणचे जर बघितलं तर आपला नगर जिल्ह्यापेक्षा त्यांचे एरिया कमी आहे, पॉप्युलेशन पण कमी आहे, परंतु त्या ठिकाणी 40 पोलीस स्टेशन आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये 30 पोलीस स्टेशन आहे. एक सायबर वगळला तर 30 पोलीस स्टेशन आहे. तसंच जळगावमध्ये आपल्यापेक्षा जिओग्राफिकल एरिया कमी आहे, पॉप्युलेशन कमी आहे, परंतु तिथे पण 34 पोलीस स्टेशन आहे आणि मॅन पॉवर जे आहे, जसं नाशिकचे मॅन पॉवर 3700चे सुमारास आहे, जळगावचे 3800चे सुमारास आहे आणि आपल्या जिल्ह्यात 3000चे सुमारास आहे. म्हणजे त्यांच्यापेक्षा आपल्याकडे जे मनुष्यबल आहे ते जवळजवळ 700 ते 800 असा मनुष्यबल आपल्याकडे कमी आहे. क्राईम बघितला तर सिरियस क्राईम जे दरोडा आहे, बाकी 4 जिल्हे रेंजचे, म्हणजे आम्ही नाशिक रेंजपासूनच कम्पेअर करतो, बाकी 4 जिल्ह्याची जर दरोडाची संख्या 50 असेल तर आपल्या जिल्ह्याची 75 असणार आहे. म्हणजे 4 जिल्हा मिळूनही दरोडाचे हे म्हणजे मॅच करू शकत नाही. त्याच परिस्थिती रॉबरीची आहे. घरफोडी चोरीमध्ये थोडाफार कमी आहे, म्हणजे 4 जिल्ह्याचे जे 100 असतील तर आपल्याकडे जे आहे ते 70-80 असतील, अशा प्रकारची परिस्थिती आहे. या सर्व गोष्टी असल्यामुळे की आपला जिल्ह्याचे हे म्हणजे पारंपरिक आहे, त्यामुळे इथे फार आपल्याला जास्त मेहनत करावा लागतो. तर अशा प्रकारचे अभ्यास एक वेळ झाल्यानंतर आपल्याला यांच्यावर तोंड देण्यासाठी काय करायचे ते आम्ही उपाययोजना हे केलं. जसं आता आम्ही क्राईमवर येतो तर दरोडाचे अभ्यास केला तर दरोडा करणारे एक विशिष्ट कम्युनिटी आपल्या लक्षात आलं, तर विशिष्ट कम्युनिटीला आम्ही टार्गेट केलं. टार्गेट केलं म्हणजे त्यांना आम्ही लिगली आणि त्यांना जे आहे त्यांचे सोशली कसं आपण त्यांना अपलिफ्ट करू शकतो, त्यांना मेन स्ट्रीममध्ये कसं आणू शकतो, यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि यांच्यामध्ये त्यांनी खूप चांगले प्रतिसाद दिला. त्यांचे जे काही लीडर असेल, आता लीडरचे नाव सांगत नाही मुद्दा म्हणून मी, परंतु त्यांचे जे काही लीडर असेल ते सर्वांनी आपल्याला चांगले मदत केली आणि जवळजवळ आम्ही आणि यांच्यामध्ये प्रायव्हेट जे आपले MIDCने चांगले सहकार्य केलं, पुण्याचे जे कंपनीज आहेत त्यांनी चांगले सहकार्य केलं आणि जवळजवळ आमच्याकडून जे आहे अशा प्रकारचे एफर्ट्समुळे 500पेक्षा जास्त लोक खाजगी जे कंपनीज आहेत त्यांच्यामध्ये नोकरीमध्ये लागलेले आहे. बाकी होते की आम्हाला लँड मिळत नाही, आम्हाला हे मिळत नाही, परंतु पोलीस खात्याबद्दल एकही तक्रार नव्हती. इव्हन दुसऱ्या जिल्ह्यावरून ते आले होते लोक, त्या जिल्ह्याचे पोलीस खात्याची तक्रार घेऊन, परंतु आपल्या जिल्ह्याची एकही तक्रार नव्हती त्यांच्याकडे. तर त्यांनी ते पण मान्य केलं की असं कसं झालं का, आधीच खूपच हे होत होतं. तर ते जे आम्ही जे असं आहे त्यांना आपण मिशन उडान नाव दिलं होतं की मिशन उडान म्हणजे की त्यांचे जे स्वप्न आहे त्यांचे उडान. तुम्ही तुमच्यापैकी बरेच लोकांनी जाऊन भरतीपूर्व प्रशिक्षण पाहिले पण आहे, तिथे मुलांचे रिस्पॉन्स पण घेतलेले आहे आणि मुलांनी चांगले सांगितलं की आम्हाला माहितीच नव्हतं की आमच्या मध्ये इतकी कॅपॅसिटी आहे, इतकी क्षमता जास्त आहे. तर त्यामुळे त्यांना इथे आल्यानंतर त्यांची क्षमता कळाली आणि त्यांना एक चांगले नागरिक होऊन आणि मेन स्ट्रीममध्ये येण्यासाठी मदत मिळाली. आता यांना बघून बाकी लोक पण प्रेरणा घेतात आणि ते लोक चांगले मेन स्ट्रीममध्ये येण्यासाठी तयार होतात. तर हे झालं. आणि यांचा इफेक्ट काय झाला, हे दरोडा जे आहे आपले जे सिरियस ब्रुटल प्रकारचे दरोडा, दरोडाचे तुम्ही सांगणार की संख्या कमी झाली, तसं नाही आहे. संख्या कमी का झाली नाही, कारण की आधी आपण ड्रॉपचे केसेस 420 मध्ये दाखल करत होतो. आता आम्ही ड्रॉपचे केसेसमध्ये पण 395 लावतो, कारण तिथे मारहाण होतात, बाकी गोष्टी होतात, त्यामुळे आम्ही 395 लावतो. आणि त्यांच्यामध्ये जर आरोपी अरेस्ट झाले तर त्यांना जास्त वेळ जे आहे जेलमध्ये राहावा लागतो किंवा कन्व्हिक्ट झाला तर आणखी त्यांना म्हणजे जास्त वेळची शिक्षा होते. तर त्यामुळे दरोडाचे नंबर्स कमी झाले नाही. परंतु जे सिरियस दरोडा होता, जसं मी आलो होतो ज्यावेळी 2017मध्ये, मला वाटतं जुलैची घटना असेल, सेवगावचे, तर सेवगावमध्ये 4 लोकांना असेच दरोडामध्ये मारले होते. आणि त्यानंतर एक आपल्याकडे श्रीगोंदाकडे एक घटना झाली. त्यानंतर आम्ही हे सर्व एफर्ट करून करून हे केलं. तर 2018मध्ये फक्त ते कोल्पेवाडी आम्ही थोडं वेगळं काय म्हणणार की कोल्पेवाडी आपल्या जिल्ह्याचे म्हणजे नव्हते, काही लोक त्यांना सपोर्ट केलं होतं, परंतु हे लोक दुसऱ्या जिल्ह्याचे असून आणि प्लॅनिंग करून आले होते. त्यांना थांबवणे थोडं अवघड असतं की दुसरा जिल्हा किंवा राज्याचे लोक येऊन करून जाऊ शकतात, कारण की ते प्लॅनिंग करून आणि पूर्ण हे एक्झिक्युशन फार चांगले करतात. परंतु आपले जिल्ह्याचे जे अशा प्रकारचे कम्युनिटीचे जे लोक होते त्यांनी जवळजवळ अशा प्रकारचे गुन्हे करणे बऱ्यापैकी बंद केलेले आहे. आम्ही नाही सांगणार की संपून गेलेलं आहे, परंतु बरेच यांच्यामध्ये कंट्रोल आलेला आहे आणि अशा प्रकारची घटना परत आता रिपीट झालं नाही. परंतु आता जे दुष्काळ वगैरेची परिस्थिती आहे, ते मी जे नवीन साहेब येत आहे त्यांना आम्ही अलर्ट देणार आहे की यांच्यामध्ये परत हे वाढू शकतो. त्यामुळे आपल्याला हे जे पॉझिटिव्ह मेसेजचे प्रयत्न आहेत हे केलंच पाहिजे आणि बाकी जे हे आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे जे पार्ट आहे ते पण करणे फार आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी जे इथे जे क्राईम झालं लॉ अँड ऑर्डरमध्ये आपल्याला माहीत आहे की तिथे बरेच आंदोलन झाले. आता त्यांच्यामध्ये काय एक्सपेक्टेशन असतो की आम्ही आंदोलन केलं, आमच्यावर काही प्रकारचे गुन्हे दाखल झाले नाही पाहिजे, असा एक्सपेक्टेशन असतो आंदोलन करताचे. परंतु त्यांच्यामुळे काय असतो की पूर्ण जिल्ह्याचे वाहतूक व्यवस्था किंवा बाकीचे जे लोकांना त्रास असतो, कारण आंदोलन करते खूप जास्त तिथे नसते, 100, 200, 500 असते, परंतु त्यांचे त्रास जे आहे हजार किंवा लाख लोकांना घ्यावा लागतो. त्यामुळे त्यांनी जर पाहिलं त्यांनी शांतीपूर्ण करावे असा जे आम्ही पॉलिसी जे ठरवलं की त्यांनी शांतीपूर्ण मार्गाने आंदोलन करावे, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी व्यवस्थित रीतसर परवानगी घेऊन आंदोलन करावे. आंदोलन करणे लोकशाहीचे भाग आहे, परंतु बेकायदेशीर पद्धतीमध्ये येऊन नाही की रोडवर रस्ता रोको करायचे, रस्ता रोको पण 2 तासात तास थांबून ठेवायचे, तिथे दगडफेक करायचे, बाकीच्या गोष्टी करायचे. आणि यांच्यामुळे काय होतात की जे असे पूर्ण हे कायदा सुव्यवस्था म्हणजे डिस्टर्ब होतो, लोकांचे पब्लिक लाईफ जे आहे ते डिस्टर्ब होतो. त्यामुळे आम्ही यांच्यामध्ये जितके सिरियस सेक्शन असेल ते सेक्शनचे गुन्हे कलम लावून, म्हणजे तसं सिरियस कलम लावून यांच्यामध्ये गुन्हे दाखल केला आणि त्यांचे इफेक्ट फार चांगले झाले. मी तुम्हाला यांचे एक स्पष्ट सांगतो की आपल्याकडे मागच्या वर्षी 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव झाले होते. 2 तारीखला पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचे प्रतिसाद उमटला आणि बरेच ठिकाणी दगडफेकची घटना झाली, बाकी शोरूमचे तोडफोड, शॉप्सची तोडफोड अशा बरेच घटना झाली. परंतु 2 तारीखला आपल्याकडे पण झाली, परंतु आम्ही त्याच दिवशी रायट, कोणी जखमी झालं 307, दगडफेक झाली 308 अशा प्रकारचे सेक्शन लावून आपण हे केलेले आहे. आणि त्या दिवशी 10-15 लोक अरेस्ट पण झाले. यांचे इफेक्ट काय झाला की 3 तारीखला आम्ही आमच्या चेंबरमध्ये TV पाहत बसलो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेष करून मुंबई, पुणे असा जे पार्ट होते तिथे फार जास्त डिस्टर्बन्स होते. नगर जिल्ह्यामध्ये एकही इन्सिडेंट 3 तारीखला, मी सांगतो 2ला घटली, 3 तारीखला एकही इन्सिडेंट आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हता. तर हे इफेक्ट असतो की गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ जर कारवाई केलं तर नक्की ते असा प्रकार, कारण आम्हाला आंदोलनचे विरोध नाही आहे. आमचे जे पॉलिसी आहे आंदोलनचे विरोध नाही, आंदोलन तुम्ही शांत मार्गाने करा, तुम्हाला जे काही लोकशाही मार्ग आहे, जे परवानगी घेऊन जे तुम्हाला अटी आणि शर्त दिलेल्या त्यांच्यामध्ये करा, तर काही प्रॉब्लेम येत नाही, कोणाचे डिस्टर्बन्स होत नाही. परंतु बेकायदेशीर मार्गवर जाऊन रस्ता रोको करून, दगडफेक करून किंवा आणखी लोकांचे प्रॉपर्टीचे नुकसान करून केलं तर ते त्यांच्यामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्यामध्ये लिगली कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर येतो आपला सण त्योहार. सण त्योहारमध्ये तेच असतो की सण त्योहारमध्ये काही ठराविक लोक जे आहेत ते डिस्टर्बन्स करतात आणि त्यांच्यावर जर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची कारवाई झाली तर नक्की आपल्याला त्यांचे फायदा होतो. यांच्या आपण मागच्या वर्षीचे हे मध्ये बघितलं असेल, गणपती आणि हे मध्ये गणपती, मोहर्रम, त्यानंतर नवरात्री, अशा पद्धतीचे जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन चांगले झालं, जे ठराविक लोक आहेत त्यांच्यावर आणि ज्यांचे क्रिमिनल हिस्ट्री आहे त्यांच्यावर झालं तर ते, कारण की आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे मोहर्रम, तुम्हाला माझ्यापेक्षा आपल्याला जास्त माहीत आहे की प्रत्येक वर्षी मोहर्रममध्ये दगडफेक झालेली आहे, प्रत्येक वर्षी. इव्हन 2017मध्ये झाली, किरकोळ होती ते, परंतु 2018 एक पहिला मोहर्रम झाली जिथे कधीही मतलब कुठेही दगडफेक किंवा कुठलाही प्रकार झाला नाही. आणि दिल्ली गेट क्रॉस करण्यामध्ये म्हणजे 6 वाजेच्या आत दिल्ली गेट क्रॉस झाले होते. अशी कधीही म्हणजे आपला Ahmednagar जिल्ह्यामध्ये कधीही असं झालं नाही. हे कसं शक्य झालं? एक तर प्रॉपर कोऑर्डिनेशनमुळे झालं, दुसरा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनमुळे झालं आणि तिथे व्यवस्थित लक्ष दिल्यामुळे झालं. कारण की इथे आम्ही यावेळी जे प्लॅनिंग होती की आम्ही जास्तीत जास्त स्वयंसेवक घेतला आणि स्वयंसेवकचेच वापर तिथे त्यांना पुश करण्यामध्ये केला, ज्यांच्यामुळे की ते वेळेवर निघाले. त्यानंतर ज्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करायचे होते त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झाले, त्यामुळे जे वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत ते शांत राहिले. अशा प्रकारचे ते नियोजन झालं ज्यांच्यामुळे की यांच्यामध्ये यश मिळालं. तसंच आपलं महानगरपालिका इलेक्शन जर बघितलं आपण तर महानगरपालिका इलेक्शन एक मोठा चॅलेंज होता. जसं मागच्या वर्षी केडगाव वगैरेची घटना झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष होता की महानगरपालिकामध्ये मोठा प्रॉब्लेम होते, परंतु तिथे आम्ही तेच की जे जे प्रॉब्लेम करणारे आहेत त्यांचे पूर्ण यादी तयार झाली, त्यांच्यावर जशा प्रकारचे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घ्यायचे होतं तशा प्रकारचे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झाले आणि ते एकदम शांततेत जे आहे ते पार पडले. त्यानंतर जसं आता लोकसभाची तयारीमध्ये तेच आम्ही पूर्ण केलं की जे आहे ते गुन्हेगारीचे हिस्ट्रीचे जे काही असेल त्यांच्यामध्ये जे आहे ते आपण पूर्ण लक्ष केंद्रित केला, त्यांचे पूर्ण यादी बनवला, यादीनुसार त्यांच्यावर जसा प्रकारचे त्यांचे क्रिमिनल हिस्ट्री असेल तशा प्रकारचे त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करायचे आहे. अशा प्रकारचे आम्ही नियोजन केलेले आहे. आता जे नवीन साहेब येतील सुजंदू साहेब ते पण ते पॉलिसीला करतीलच आहे, कारण की ते करावं लागणार आहे, नाहीतर या जिल्ह्यामध्ये ते प्रॉब्लेम्स जास्त आहे. त्यामुळे जर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन योग्य झालं नाही तर नक्की ते इलेक्शन वगैरेमध्ये प्रॉब्लेम करणार आहे. त्यानंतर आपल्याकडे आता शिर्डी जे इंटरनॅशनल आपल्याकडे रिलिजियस प्लेस आहे, त्यामुळे VVIP व्हिजिटमध्ये आता एक वर्षा किंवा 1.5 वर्ष समजा माझ्या कारकिर्दीचे सांगतो, माझ्या कारकिर्दीमध्ये इंडियाचे जे टॉपचे 3 VVIP जे आहे, प्रेसिडेंट, प्राईम मिनिस्टर आणि व्हाईस प्रेसिडेंट, तिघांची व्हिजिट झाली. असं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला मिळणार नाही. हां, मुंबईमध्ये मिळू शकतो, एखाद वेळ नागपूरमध्ये मिळू शकतो, पुणेमध्ये मिळू शकतो, ते सर्व कमिशनरेट एरिया आहे. कमिशनरेट एरियामध्ये काय असतो की आपल्याकडे प्रत्येक कमिशनरेटमध्ये जसं नागपूरचे विचार केला तर 10 DCP असतो, म्हणजे ॲडिशनल SP SP रँकचे 10 ऑफिसर असते. पुण्याचे विचार केला तिथे पण मला वाटतं 15 एक असेल, मुंबईचे विचार केला तिथे तर जवळजवळ 40 एक आहे. तर त्यामुळे त्यांना काही मॅनपॉवरचे प्रॉब्लेम येत नाही. आपल्याकडे काय लिमिटेड रिसोर्समध्ये आपल्याला करावा लागतो, लिमिटेड रिसोर्समध्ये मॅनपॉवर काढून आणि बाकीच्या गोष्टी करून पण हे करावा लागतो. परंतु त्यांच्यामध्ये चांगले नियोजनमुळे, चांगले लोकांच्या सहकार्यामुळे एकही व्हिजिटमध्ये काहीही प्रॉब्लेम झाली नाही. नाही तर आपण